तर नमस्कार मंडळी, तर आम्हाला ना आज करायची होती चिप्स आणि हे ना आईच्या माहेरून आहे ना बटाटे आले होते, बरेच बटाटे आले होते. त्यापैकी ना आम्ही थोडेफार आहे ना चिप्स करायला घेतले होते. आणि आईचं ना अगस्त्यचं बघा काहीतरी वेगळंच चाललं होतं दोघांचं, पण अगस्त्य काही खायला घेत नव्हता. आणि इथं वहिनी आणि मी ना हे बटाटे साळत वगैरे होतो. आमच्या दोघींना ते काम दिलं होतं. तर आम्ही ना थोडेफार साळायचं चाललं होतं, पण आम्ही ते पूर्ण साळणार आहे आम्ही बटाटे. चालल्यानंतर आहे ना इकडं आई ना चिप्स काढत होती त्या मशीननी, ही चिप्सची आहे ना जी मशीन त्यांनी. आणि अगस्त्य ना जेवढे जेवढे चिप्स झाले का तो लगेच दुसऱ्या बादलीमध्ये टाकायचा पाण्यामध्ये. थोडेसे झाले तर हे एवढे झाले होते, आम्ही थोडेफार केले होते. तर अशा ना दोन बादल्या भरतीने अजून नाही का, याला चांगलं धुवायचं आहे अजून आपल्याला चांगल्या पाण्याने. तर वहिनींना बोलू मस्त असा चहा करा तुम्ही मधी, कारण 5 पण वाजले होते. आता श्रेयाची शाळासुद्धा सुटली होती. तर श्रेयाची शाळा वगैरे सुटली, तिला बोललं आवरून घे तुझं तुझं सगळं आणि बस इथं आमच्या सोबत कामाला. तर ती म्हणली ठीक आहे. तर आमच्यासोबत तिने तिचं आवरलं आणि बसली आमच्यासोबत. तिने पण थोडी हेल्प केली आम्हाला. त्याच्यानंतर बघा एवढं चिप्स भरलं होतं आणि ते चिप्सचं जे पाणी होतं ना ते आम्ही 2-4 वेळा धुवून घेतले. आणि हे बघा याच्यामध्ये एकदम बारीक तुरटीची पावडर केली आहे आणि ते रात्रभर आम्ही ठेवली, कारण चिप्स चांगले असे पांढरे शुभ्र पण दिसतात आणि टेस्टी पण चांगले होतात. तर सकाळ झाली होती, जरा लवकरच उठलो होतो आणि चूल वगैरे पेटवली होती नाही का, कारण आम्हाला चिप्स कारण ऊन यायच्या अगोदर आपल्याला हे करायचं होतं, कारण म्हणजे टाकले तर ते लवकर वाळतात त्याच्यामुळे. तर ते पण ना हे सेंध मीठ पण टाकलं होतं, कारण <clears throat> सेंध मीठ हे चांगलं असते शरीरासाठी. आणि चिप्स पण टाकले होते. तर बराच वेळ ते ना शिजत पण होते. बराच वेळ त्याला म्हणजे चाललं होतं, एकच उकळी येऊन दिलेली, कारण आम्ही जास्त पण उकळी नाही येऊन दिली, कारण ना ते बरोबर शिजलं पाहिजे, नाहीतर ना जास्त शिजलं तर त्याचा ना भुगा वगैरे होतो त्याच्यामुळे. तर ते बराच वेळ झाला, असे ना 2 टोप झाले होते शिजून चिपचे. तर ते आम्ही ना वरती जाऊन आम्हाला टेरेसवर न्यायचं होतं. तर आधीच आहे ना जरा सगळे आम्ही तयारी वरती टेरेसवर करून घेतली होती, म्हणजे ना डायरेक्ट आलं का डायरेक्ट चिप्स वाळत घालाय. तर ते झालं बिलं आणि मला आधी ना आईने टेस्ट करायला लावलेली की नाही का बघ बरं शिजलेत का. तर मी ते 2-3 वेळा टेस्ट केले, तर बोललो ठीक आहे नाही का मापात आहे. तर चांगले पण लागत होते नाही का, कारण त्याच्यामध्ये मीठ पण टाकलं होतं, त्याच्यामुळे चव आली होती. आणि ते झालं बिलं तर 2 हे ना बास्केट असे भरले होते चांगले याने चिप्सने. तर ते झालं वगैरे आणि वरती घेऊन गेलो बास्केट. आणि नंतर आहे ना आई आणि वहिनीने ना वरती चिप्स वाळत घातले. बरेच होते कारण चिप्स त्यांनी वाळत घातले. तर मी म्हणलं की आता यांना थोडी हेल्प करावं आपण. त्यानंतर मी पण थोडीशी हेल्प केली, थोडीशी नॉर्मल लास्ट लास्टला ना जरा तुकडे झाले होते. आणि हे बघा एवढं सगळं झालं आणि मी थोडी हेल्प वगैरे केली. बोललं की हे उन्हाळी वाळवण नाही का, कारण बऱ्याच बायका हे उन्हाळी वाळवण करतात. तर ही अशी आमची उन्हाळी वाळवण. चलो बाय.